प्रेमवीराने मुलीला ब्लॅकमेल करून जीवे ठार मारण्याची धमकी. त्या मुलापासून माझ्या मुलीला व माझ्या परिवाराच्या जीवितास धोका. वडिलांची पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार. धडगाव तालुक्यातील राहणार कुसुमवेरी येथील लालसिंग पावरा याच्या मुलीला एकतर्फा प्रेम प्रकरणातून फोनवरून जीवे ठार मारण्याची धमकी व सोशल मीडियावर बदनामी करत ब्लॅकमेलिंग करणाऱ्या संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा, राहणार राजबर्डी, तालुका धडगाव याच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, अशी मागणी मुलीचे वडील यांनी पोलीस ठाणे धडगाव येथे फिर्याद देऊन केली आहे. संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा याने मुलीच्या मोबाईलवर सारखा फोन लावून जीवे ठार मारण्याची धमकी देत असतो आणि मुलीबद्दल व्हॉट्सअप स्टेटस, इंस्टाग्राम स्टेटस सारख्या सोशल मीडियाद्वारे अनेक ठिकाणी बदनामी करत आहे. त्याबाबत कायदेशीर कारवाई करावी, अशी फिर्याद दाखल केली आहे. यासंदर्भात मुलीचे वडिलांनी जिल्हाध्यक्ष बिरसा फायटर्स संघटनाकडे आपबीती सांगितली असता बिरसा फायटर्सने मुलगी व आईवडिलांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान संशयित आरोपी तुकाराम पावरा या मुलानेही बिरसा फायटर्स Nandurbar संघटनेकडे एक तक्रार अर्ज केला आहे. मुलीकडून मला प्रेमात धोका मिळाला आहे, मुलीच्या वडिलांनी मला मारहाण केली असल्याची तक्रार केली आहे. SMTV Marathi News Bureau, Dhadgaon.
मी पावरा लालसिंग वेस्ताव, गाव कुसुमवेरी. हमो दारास तुकाराम मान्य पावरा, राजबर्डी हिला पाडावालो यो पुरियो वारंवार व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे वाईट वाईट बोलतलो आणि ब्लॅकमेल करीने सुरीन मागणी करतलो आणि सोशल मीडिया पर वाईट वाईट मॅसेज नाकतलो, आमरी इज्जत दवडावतलो. ते तिना पर कारवाई येणं करी धडगाव पोलीस स्टेशन मागच्या 8 तारखे, 8 ऑगस्ट तक्रार दाखल करले. ते धडगाव पोलीस स्टेशनवाला अजूनपर्यंत कारवाई नाही करी. तिनान करी आम Nandurbar SP साहेब पहा तक्रार आपणे हव्या आणि तिना जो एक आतंकवादी हो का कृत्य करणे हंडलो तिना पर कडक कारवाई येणं तिना करे आम मागणी करू.